खूप नुकसान की झाली दोस्तांनो. पावसाने काय केलं बघितलं का? लय पाऊस झाला. अयो, आम्ही तर लय भिजलो काय का. अंग ओलं झालंय, तुम्ही बघू शकता. हे वाळलं नाही इथं आणि हे भिजलं या. तुम्ही म्हणता शर्ट असा आहे काय? पण नुकसान केली झाली राव, नुकसान केली झाली. पाऊस लय झाला हो का. आपलं राव दुकान, दुकानाचं काय झालं? कारभार कुठे गेली रे? होय ग, होय, काय झालं ही? अयो, काय झालं आता? काय खरं नाही आता, लय अवघड झालं. वायरण हिन तो बोर्डन बिर्डन सगळं खकानाच झाला या. एवढा पाऊस झाला, वारं कावर सुटला असणार आहे. ते कारभार सांगाल आपल्याला. नुकसान किती लय झाली असणार आहे, 100% नुकसान की झाली राव. अयो, मालन ही गेला ह्यात राव पावसात. होय ग, काय झालं ही? अयो, वायरी निसटले ते हो का. अयो,
घालणार कुठले कपडे आता?
तू भिजली का? हा, तू नाही भिजाय पाहिजे. तर खूप पाऊस झालाय. आपल्या दुकानाचं दुरुस्त करावं लागणार आहे दुकान. ते अवघड झालं. काय वय झालं?
काय?
हे काय झालं दुकानात आमच्या?
शे पडलंय.
अयो, नुकसान किती झाली. माल नेऊन गेला त्यात सगळा.
कुठे?
माल आहे की खाली? अहो.
कुठे?
अहो, मग काय?
कुठे माल आहे?
अहो, माल सगळा खाली होता. ते काय काय कागदात नेत नाही माग, मालच सगळा येतो का?
आल्या खाली.
ठेक्यात नाही.
हे
मग काय?
हे ठेक्यात.
हो, एवढा पाऊस झाला, नुकसान केली झाली राव. बटाटा हिन काय आता.
पुरीची मजा करताय काय?
कोणाची?
पुरीची बारक्या.
दुकान, दुकान गेलं राव आमचं. आईला कुठनं निकाळलं, कसं निकाळलं काय माहित. वायर बी खाली आली या. लय नुकसान की झाली बरं का दोस्तानो. आता हे कारभार मी सांगा ना.
पाऊस होता वय. ह्यांना विचारा की पाऊस होता वय तवा ती.
अगं पण हे काही झालं बघितलं ना तो स्वर आमची भिजली अहो काय.
कोणाला नकाशा दाखवताय?
आता काय करता भावा बहिणींना, माझ्या जीवाच्या जीवलग आहेत सगळी. आता लय वाटो झालं, नुकसान केले झाली राव. काय राव, काय राव, झिरो बजेट मध्ये केलं दुकान, गेलं. आता कसं काय करायचं? महत्वाचा बोर्डाला नाही काय झालं बरं का. बोर्ड त्यावर राहिला बघा बा. हा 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 हा, बोर्ड त्यावर राहिलाय. सगळी नुकसानकी झाली अहो. त्यात माल होता.
दुकान.
बटाट हा.
दुकान.
हो, बटाट.
पुरीची भांडी
होय ग, ती मटेरियल बनवलं ती की कुठे आहे? हाय का व्यवस्थित?
ते पोरीची भांडी.
अहो पुरीची भांडी जाऊन द्या, ती दुसरं आणू, 10 रुपयाचं बजेट आहे ती.
अहो कशाचं आणताय तुम्ही 10 रुपयाचं बजेट?
अहो पण इकडं अहो इकडं लाखाचं, अहो लाखाचं नुकसान झालं की माझं.
आणण्याचं काय पद्धत आहे का? 10 लाखाची इकडं लाखाचं दूर नुकसान झाली. पुरी भांडी की इकायला बसत होती, त्याला आहे का काही? त्याला गिरायक लागल का?
<laughs> कस काय आवाज आहे? काय नाही, दुकानात काय राहिलंच नाही आता. हे कसं काय करावं?
दुकानाचं काय करता पण पोरीचा परपंच गेला तर काय द्यायचं पोरीच्या लग्नाला?
प्रपंच गेला पुरीचा. <laughs>
होय सोऱ्या.
स्वरा नाही. आता हे काय करायला लागलं माहितीये का? की निसटलं कुठनी तिथनी निसटलं ती.
इथनं निसटलं, हे काय इथनं निसटले. ए बाबा लय हवा झाली, महिंदाळा पाऊस.
काय बोलताय मग तुम्ही?
पाऊस
धरलं का नाही याला? ह्याला काय धरलं नाही?
धरलं नाही.
ही कसं आहे माहिती आहे का, ह्यांनी सुरक्षा तपली स्वतःची केली. होय ग.
पाऊस आतमध्ये येत होता. हा बरं.
तिने गाय बघायची का त्यापला जीव सांभाळायचा? तिने दार लावायचं की लागली खडखड खडखड करायला. अरे मी लांब तरी पोरगे काळजी करते.
खुड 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 खुड.
अहो मामा मी घाबरते लय.
आला का?
आणि मला घाण पोट.
म्हणतो होईल का? नाही
तो असाच कोणाला ते व्हॉट्सअपला पाठव, म्हणजे माझी तलाबच भागली.
नाही नाही, हे काय करू माहितीये का, हे असं ते अडकू, ते वायर महत्वाची वर घ्यावं लागेल.
हा हे तर होत. नाही नाही, हळूच वायर घे, लाईट बीट असली तर.
अवघड झालं लय पावसाने कहर.
लग्न कसं काय झालं?
अहो लग्न मस्त. अहो लग्न म्हणजे काय तुम्हाला सांगतो, लग्नाचा टाइम 12:30चा, लग्न लागलं 1:30-2ला, सगळं पाऊसच
I I I पाऊसच हे तर लय पाऊस.
राडाच. काय झालं, स्वरान मीच गेलतो, तिला नेलंच नाही. पण असं वाटायला स्वरानच नेलं तर बरं झालं असतं, भिजली ती ना.
तर काय
लवकर भिजली ना व.
मग काय,
गारातली पुरगी.
पोरगी गार आटली.
पाय कसलं गार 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 झालं.
वरून राजाचा आशीर्वाद भेटला. भेटला का नाही लग्नात?
तो लय
नवरी नवर देवाला भेटला की वरून देवचा आशीर्वाद.
असं वय.
मग काय, पाऊस आला, चांगलं झालं, तेवढं झालं.
हा होय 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 होय. हान मला हान काढ पोट. अरे काय का तो गंमत करतोय.
आजी बरोबर का नाही आली मग?
गाडी म्हणलं कोणाची आली
आजी नादावली कशाच.
आजी बरोबर लावायची होती कपाच मग.
बर का? गाडी नक्की कोणाची आली मला माहितीच नाही. तो ही शर्ट घालून गेला म्हणून म्हणलं लांबनं चौकशी करावी, गाडी कोणाची आली कोणाची नाही.
हा हा, तुमची दुटी आहे की अजून?
हो आहे की दुसरी कवा येतील तवा येतील तवा.
<laughs> नाही, लग्न लवकर, लग्न टाइम हुकलं, कशा हुकलं तर.
पाऊस आला ना लग्नाच्या अगोदर.
हा आता काय झालं माहितीये का?
तरी मी आता दोन बऱ्या लावला की फोन पोपट खरा.
होय हो, ही ही कशाला उघडलं?
उघड ठेवले कोणी.
काय नाही, पाऊस झाला, वारं का लय झालं, पाणी साठलंय.
मी ठेवतो हे बाहेर असल्यामुळं, पण मी तीन बऱ्याची
आला आला पाऊस.
त्याला लय दिवस झाले.
बाकीचं काय झालंय का? बाकीच इकडे काय नाही, जाग्यावर सगळं आहे. इकडं नाही काय झालं.
काढून घे.
तुला डोक्यातच ते भरलंय. हा, मग?
अहो, डोक्यात म्हणजे काय झालंय?
आंब्याचा चोर गावला म्हणावं.
दोन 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 महिने व्हिडिओ नाही काढला. आज वा आमचं दुकानाचं ही झालं नुकसान की झाली, काय आता सांगायचं.
हा, वारं खेळतो बघ. मी पोपटरावला लावला होता की दोन बरे फोन लावला होता.
हा.
आता म्हणला ती वराड निघल असं हलायचं, तोपर्यंत नाही हलायचं.
हा.
म्हणून तो तू इथं बापरावच्या घराच्या आसपास असेल.
हो.
डांबरून उतरत असेल इकडं.
पेरणी होईल काय जाऊ?
100%.
अहो, नांगर करायची राहिली या, काय तुम्हाला सांगू, काय नांगर राहिली, सगळंच राहिलं आता. या पावसाने काहीच होत नाही आता.
नांगरत नाही. ए, आजवरती नांगरलं होतं कारण आजवरती.
नाही ना, आता नांगरायचं होतं, नांगर ड्रायव्हर मला लग्न आहे लग्न आहे, परत जागरण आलं जागरण आलं, नांगर राहिली.
नाही.
कशाच काय लय अवघड आहे.